हरे जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरे हरे
हरी जय जय राम राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, जय जय
राम
कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी,
जय जय
जय राम कृष्ण हरी,
जय जय राम
कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर्कटावरी ठेवून या, तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. प्रस्तुत प्रवचन सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय विश्वरत्न वैराग्याची शिरोमणी आणि देहूनिवासी जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणाचा अभंग हा सेवेसाठी निवडला आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर्कटावरी ठेवून या. बघा काय म्हणतात तुकाराम महाराज या अभंगात. कसलं ध्यान? सुंदर ध्यान. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर्कटावरी ठेवून या. तुळशी हार गाळा कासे पितांबर, आवडे निरंतर याची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित. तुका म्हणे माझे याची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. काय म्हणतात बघा तुकाराम महाराज. हे सुंदर रूप देवाचं तुकाराम महाराजांनी पाहिलं. मग हा अभंग त्यांनी त्यांच्या मुखातून बाहेर आला. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. तर इतकं सुंदर ध्यान आहे तुकाराम महाराजांचं ध्येय की जगात ह्याच्या एवढं सुंदर काहीच नाहीये. मग तुकाराम महाराजांना तो छंदच लागला विठ्ठल नामाचा. मृत्यूलोकी अम्मा आवडते परी, नाही एकारी नामे विन नामे विन नामे विन.
मृत्युलोकिया मा
मृत्यूलोकी अम्मा आवडते परी, मृत्यूलोकी अम्मा आवडते परी. नाही एकारी नामे विन नामे विन नामे विन. मृत्यूलोकी अम्मा आवडते परी. विटले हे चित्त प्रपंचापासून, विटले हे चित्त प्रपंचापासून. वमन ते चित्ती बैसले से बैसले से बैसले से. मृत्यूलोकी अम्मा आवडते परी. सोने रूपे अम्मा मृत्यू के समान, सोने रूपे अम्मा मृत्यू के समान. माणिक पाषाण खडे जैसे खडे जैसे खडे जैसे. मृत्यूलोकी अम्मा आवडते परी, मृत्यूलोकी अम्मा आवडते परी. माणिक पाषाण खडे जैसे खडे जैसे खडे जैसे, मृत्यूलोकी अम्मा आवडते परी, तुका म्हणे तैशा दिसतील नारी, तुका म्हणे तैशा दिसतील नारी.
थांबा थांबा.
रिसाची परी आम्हा पुढे, आम्हा पुढे, आम्हा पुढे, तुका म्हणे तैशा दिसतील नारी.
तुका म्हणे तैशा दिसतील नारी पुढे
रिसाची परी आम्हा पुढे, आम्हा पुढे, आम्हा पुढे, मृत्यूलोकी आम्हा आवडते परी. बघा काय म्हणतात तुकाराम महाराज, तो देव मला इतका आवडतो, ते हरिनाम मला इतकं आवडतं. हा मृत्यूलोक आहे, इथं कोणी अंबरपाटा घेऊन आलेलं नाहीये, आणि आलं असेल तर हात वर करा बाबा, आम्ही तर नाही. हा मृत्यूलोक आहे, हे काय आवडाय पाहिजे, तो हरी आवडाय पाहिजे. इतकं आवडतो तुकाराम महाराजांना की त्यांचं प्रपंचावरचं मन विटलं, त्यांचं प्र विटले चित्त प्रपंचापासून, वमन ते मनी बैसले से, वमन बसले मनात, नको वाटतो हा संसार, दुःख बांधवडी आया संसार, सुखाचा विचार नाही खोटे. या दुःख बांधवडीत संसारात पाठवलं का जेव्हा मला, तर मृत्यूलोक हा, इथं कुणी आंबरपाटा, मग काय आवडाय पाहिजे. हरिनाम इतकं आवडायचं तुकाराम महाराजांना की त्यांचं चित्त प्रपंचापासून उडालं. मग सोने रूपे आम्हा मृत्यू के समान, दुसरं चरण. हे सोने ना, हे हिरे मानके, हे सोनं आम्हाला मातीसारखं वाटत वाटते. हे सोनं आणि हे चांदी ही मातीसारखी वाटायला लागली. आणि माणिक पाषाण खडे जैसे, हे जे हिरे मानके आहेत ना, ही ही खड्यासारखी दिसतात तेव्हा तुझ्या रूपापुढं, तुझ्या पुढं, तुझ्या सौंदर्यापुढं, तुझ्या लौकिकापुढं हे मला खड्यासारखी दिसतात. तुका म्हणे तैशा दिसतील नारी, रेसाच्या परी आम्हा पुढे. नार कोणाला म्हणतात? सौंदर्यवती स्त्रियांना नार म्हणतात. मग पूर्वीच्या अप्सरा उर्वशी, मेनका, रंभा या अप्सरा कशा दिसतील? या अप्सरा सुद्धा तुझ्या पुढं अस्वलीसारख्या काळ्या विद्रूप दिसतील. हे विठ्ठला, हे कृष्णा, तुझ्या पुढे या काळ्या विद्रूप दिसतील. काय म्हणतात बघा तुकाराम महाराज, इतकं देव त्यांना आवडायचे की ह्या अप्सरा सुद्धा म्हणतात मला विद्रूप काळ्या.
विटले चित्त पासोनी विटले हे चित्त प्रपंच पासोनी, वमन हे चित्ती बैसले मशी, वमन हे चित्त बैसलेशी.
प्रपंचापासून वमन ते मनी बैसले ते. तर या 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 अप्सरा आहेत मेनका, रंभा, पूर्वीच्या उर्वशी, या काळ्या विद्रूप दिसतील. कोणापुढे देवा? तुझ्या पुढं. आसोलीसारख्या काळ्या विद्रूप दिसतील. मी मी असं म्हणतो की मला मान्य आहे या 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 अप्सरा, या स्त्रिया सुंदरी, मग यांना रूप कुणी दिलं? या स्त्रियांना, या या अप्सरांना रूप कुणी दिले देवा? तू जन्माला घातलंस ना, तू यांना रूप दिलंस. मग या जर एवढ्या सुंदर असतील देवा, अरे मग तू किती सुंदर असशील त्यांना जन्म देणारा. म्हणून सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर्कटावरी ठेवून या, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर येची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. काय आवडतो तुकाराम महाराज म्हणजे? मला प्रपंच नको, मला काही नको, फक्त तुझं श्रीमुख आवडते. जिवे लागे गोड तीन अक्षरांचा रस. काय म्हणतात बघा तुकाराम महाराज ह्या अभंगात. जिवे लागे गोड तीन अक्षरांचा रस, अमृत जयाचे फिके पुढे. तुका म्हणे माझ्या जीवाचे जीवन विठ्ठल निदान सापडले. काय सापडले मला? तीन अक्षरांचा रस विठ्ठल नामाचा. एकदा शंकर पार्वती कैलासावरून देवाकडे येतात. हे देवादी देवा, हे देवादी देवा, आम्हाला तुझं रूप पाहायचंय, थोडं मला तुमचं रूप दाखवा, तुमचं मोहिनी रूप मला पाहायचंय. ज्या वेळेला समुद्र मंथन झालं त्यावेळेला तुम्ही मोहिनी रूप घेतलं होतं, आणि ते का घेतलं होतं हे सगळे जगाला माहिती आहे. तुम्ही मोहिनी रूप अशासाठी घेतलं की हा अमृत कलश मंथनातून बाहेर आलेला समुद्रातून हा दैत्यांनी हिसकून घेतला होता, आणि त्यांना मोहित करण्यासाठी तुम्ही ते मोहिनी रूप धारण केलं, त्यांना मोहित केलं आणि तो कलश परत देवांक दिला तुम्ही. ते रूप पाहण्याची आमची इच्छा आहे, प्रकट केली कुणी? शंकरांनी प्रकट केली, शंकर पार्वती. तुम्हाला रूप पाहायचंय, मोहिनी रूप पाहायचंय, दाखवतो. मग एक क्षणार्धात देव अदृश्य झाले आणि समोर बगीचा निर्माण केला. त्या बगीच्यातून हे गार्डन सुंदर असं तयार केलं. माये मायेने काही करू शकतात देव. त्या गार्डनमधून चेंडू खेळत एक स्त्री येते, ते मोहिनी रूप. आणि ते शंकरांनी पाहिलं, इतकं सुंदर रूप, मोहिनी रूप. हे सुद्धा मोहित झाले, त्यांना भान राहिले नाही मी कोण आहे काय ते शंकरांना. पार्वती जवळ असताना सुद्धा ते त्या त्या मोहिनी रूपाकडे पाहत बसले. त्यांच्या नेत्र कटाक्ष टाकलं भगवंतांनी शंकराकडे. इतके बुडले त्या रूपाला की त्यांच्या मागं मागं जावं लागले त्या मोहिनी रूपाच्या. ती मोहिनी पुढं आणि शंकर मागाची मोहिनी पळत सुटली. ह्या झाडाच्या आडून त्या झाडाच्या आड, ह्या झाडाच्या आडून त्या झाडाच्या आड. तसे देव सुद्धा त्याच्या मागं मागं भगवान शंकर. मग असं करता करता इतकी आवडली ती मोहिनी की तिला कवटाळून जवळ घ्यावं असं त्यांना वाटलं. हे मोहिनी रूप कसं आहे? हे पुरुषांना मोहित करणार, देवाधिकांना सुद्धा मोहित करणार रूप आहे. मग देवांनी गती वाढवली पळण्याची, यांच्या मोहिनीला गाठलं आणि तिला बहुपाशात घेतलं त्या मोहिनी रूपाला. आता हे मायावी रूप, तर त्यांचं वीर्य सलील झालं, वीर्यपात झाला, शंकराच्या वीर्याचा पात वीर्यपात झाला आणि ते जमिनीवर पडले वीर्य. पृथ्वीवर ज्या ठिकाणी पडलं, ज्या ठिकाणी हे वीर्य पडलं वारेने, त्या सर्व ठिकाणी सोन्या चांदीच्या खाणी तयार झाल्या. आता जे ह्या खाणी आहेत सोन्याच्या चांदीच्या, हे शंकराच्या वीर्यापासून निर्माण झालेली आहे. याचा अर्थ बघा, दोन देवांचे मिलन, गळा भेट दोघांची झाली, जवळ घेतलं बहुपाशात आणि वीर्य त्यांचं स्त्र स्त्रवलं. म्हणजे हे असं हे मोहिनी रूप. मग मला असं म्हणायचं आहे की तुकाराम महाराजांना सुद्धा हे रूप आवडायचं. तर हे रूप कोणाला दाखवलं? पूर्वी महाभारत घडलं, त्या महाभारताच्या युद्धात रणांगणावर गीता सांगितली. कोणाला सांगितली? अर्जुनाला सांगितली. कोणालाही देव गीता सांगतो का? अर्जुनाला ती दिव्य दृष्टी दिली, विश्वरूप दाखवलं का त्यांनी युद्ध करावं म्हणून. विश्वरूप दाखवलं ते इतकं सुंदर होतं ते विश्वरूप, असंख्य मुख मुख असंख्य हात, असंख्य अस्त्र हातात. हे विश्वरूप पाहण्यासाठी देवदानव किन्नर सगळे हे विश्वरूप पाहण्यासाठी काही इच्छा प्रकट करतात, पण देवाने फक्त अर्जुनालाच हे रूप दाखवलं, बाकी कोणाला नाही. तसं हे सुंदर रूप हे विटेवरचं कोणाला दाखवलं? फक्त तुकाराम महाराजांना. म्हणून तुकाराम महाराजांनी हा अभंग रचलाय की सुंदरचे ध्यान उभे विटेवरी, कर्कटेवरी ठेवून या, तुळशीहार गळा काशी पितांबर, आवडे निरंतर याची ध्यान, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे याची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तो काय म्हणतात शेवटच्या चरणात बघा तुकाराम महाराज, हे श्रीमुख पाहण्याची माझी इच्छा आहे, पाहिन श्रीमुख आवडीने. हे ह्याच्यासाठीच माझं मन विटले प्रपंचावर, कशावर लक्ष लागणार नाही. तर तुकाराम महाराजांना इतकं देव आवडायचे की हे ध्यान तसं तुम्ही आम्ही आपलं सुद्धा ध्यान कशावर जाऊ द्या, या हरिनामावर जाऊ द्या, ह्या मार्गाच्या या भक्ती मार्गात हे सुंदर रूप पहा आणि या भक्ती मार्गात या, ह्यातच तुमचं हित आहे, बाकी सगळं जगात नाश पावणार आहे.
नाही, ते रिपीट करा महाराज.
उत्पत्ती स्थिती आणि शेवटी लय अशा चक्री फेरे जग. कुणी फिरवलं हे सगळं जग? उत्पत्ती स्थिती आणि शेवटी लय हे सगळं त्या देवाचं सगळं ब्रह्मांड त्यांनी निर्माण केले त्या विठ्ठलाच्या हातात आहे. जेणे की तो उपदेशिली ती ही विटेवरी माऊली, तुका म्हणे सार धरी वाचा हरिनाम उच्चारी. त्याचं नाव घ्या, त्याचं त्याचा उच्चार करा, तुमचं ध्यान इथं लागू द्या, हेच खरं सुख आहे. काय संसार, संसार दुःखमुळे चौकडी इंगळ. तर तुम्हाला जर खरं सुख पाहिजे असेल लोकांना तर या भक्ती मार्गात या, हे रूप पहा, त्याची लीला पहा, त्याचे अवतार पहा, त्याची लीला पहा, सर्व काय ते तो आहे, आपण काही नाही आहे. ह्या भक्ती मार्गात या. एवढं बोलून मी आता माझ्या वाणीला विराम देतो. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जय जय रामकृष्ण हरी.
हे बघा, वीस मिनिटं बरोबर बोलले मी, नको मला जास्त बोलाय बाबा.